माझ्या मम्मीला फोन लावते माय. हॅलो. हा हॅलो बाय पिंकी. हा हा, पुण्याला की आलाव घे माय, सकाळी चालाव. हा सकाळी चालाव.
करमालय की मग तुला आता?
आई कुठं करमाले माय, करमना झाले काय ना झाले.
लय म्हणालतीस की माय पुण्याला जातो पुण्याला जातो लेकाकडं म्हणून.
वास घाण नुसतं दार लावून दार लावून दार म्हणून उघडं ठेवणार झाल्यात बघ. I my काय सांगू तुला पिंके, दिवाबत्ती करता देखील दार लावतं.
आई आई तसंच असते मुंबई पुण्याला.
हा नुसता कदर आलाय ग माय मला तर. हा कधी येऊ असं झालं पिंके मला तर आता.
आय होय बरोबर, पण तसंच राहते मुंबई पुण्याला.
आई होय माय, तकडं म्हणत होतो. काय करू, इथं येऊन कळालं की कसलं राहतं माय हे पुणे मुंबई. नको बाया, हे आपलं गावाच बरं आहे. हा काय माय वास घाण नुसतं घरामध्ये दार लावून दार लावून मरत्यात घरामध्ये. I my अंगाचं पाणी हुलाले बघ. हा तुझी वहिनी वय गेली तिथं. हा ते काय की डीमार्टला म्हण, डीमार्टला. हा गेली ती किराणा सामान आणायला गेली. हा नाही नाही, किराणा सामान आणायला गेली काहीतरी. हा माहिती किराणा संपलाय म्हणा. आपल्या गावाकडे दुकानं राहतात, इथं काय की डीमार्ट म्हण डीमार्ट. काय माहिती काय जळेल, जाऊ दे तिकडे. हा हा ते तुझा बाबा बी गेला, मला म्हणत होती चला. आई ती वहिनी म्हणत होती मला बी चला की आई म्हणून. हा ये ना माय म्हणलं म्या जाऊ उगाच कदर हिंडून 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 ढोराने पिटून आणते ती. हा काय चहा पाहिजे ना कुठं काय पाहिजे ना, ती वडापाव ती समोसा कोण खाते माहिती कुत्र्यावानी. हा उभा टाकून तसलं काय खायना माय, म्या म्या गेलं नाही. ते तुझ्या बापाला वाट लावून दिला, ते गेले. हा दोघं गेल्या, सासरा सून गेल्या. जाऊ दे म्हणलं, मला काय करू. हा तुला एक दाखवायचं आहे, थांबतो.
आता काय दाखवायचं आहे?
हा चालूच ठेव. हा ऐक की पिंके, ह्याच्यात हिडो खाली ना नाही.
येईना येईना.
थांब, पप्प्याचा फोन आहे घरामध्ये. हा त्याला लावून दे म्हणतो तुला.
हा येऊ द्या.
हा थांब ठेव.
हा.
म्हणला माय मला मोठा मोबाईल घेऊन दे र. त्या पोराला म्हणला डुक्कर तोंडाच्या बायकोला म्हणताना एवढा हातभर घेऊन दिला, मला म्हणताना एवढं खेकडा एवढा मोबाईल घेऊन दिला. थांब त्या दिसायलीस माय पिंकी, दिसायलीस की? हा मी दिसायला की बघ, दिसायला की. हा हो तुला दाखवतो थांब, आई दाखवतो थांब माय थांब. हा काम राहू दे, का होला नंतर कर. हा काय करतीस? टावेल आहे बघ हे. 3 दिवस झाले किंवा आम्ही आता पिंकी, तुला माहिती आहे की नाही 3 दिवस झाले. माय माय तुलाही बोलतोस म्हणून म्हणतीस मला. हा बघ हे बघ, 3 दिवस झाले तुझ्या बापाचे टावेल, 3 दिवस झाले अंगावर घेऊन आले. देऊ लागली आई का देऊ लागली ग, त्या मशिनीमध्ये टाकलाली. हा वडगुळ झाड नुसतं निघणार झाले, मातीनं झाले. धरलाली कपडे त्या मशीनमध्ये टाकले, धरलाली कपडे त्या मशीनमध्ये टाकले. जळून जाऊ दे ते मशीन. हा हे असली टावेल करून टाकली माय, काय कुठं काय सांगू तुला. हा आई मी म्हणणार माय, म्या कशाला म्हणू. हा आता तुला म्हणून म्हणणार आहे माय, आता तुला सांगणार की माय, म्या कोणाला सांगतोय दुसऱ्याला. हा माझं लेकरू म्हणून तुला सांगतो माय म्या, तर तूच मला शिवा देतोस माय. हा तू म्हणजे काय लेख होईस की काय होईस की होस की वाटते मला ते एकदा. होय माय, दलिंदर कुठली. मर ठेव, जाय काम करत जाय. माय कोण आहे? ताई बोला की ताई, काय म्हणायला या या. हा नाही शालू बाजारात गेली हो. हा ते काय की डिमार्ट मध्ये म्हण, डिमार्ट मध्ये. हा या की, काय झाले? हा या या या, बसा इथे, बसा बसा बसा. हा बसा. आई नाही हो, ते शालू काहीतरी सामान आणायला गेली बघा. हा ते काय की डीमार्टला म्हण, डीमार्टला. हा का होय की काय की माहिती आम्हाला काय कळणार काय ना.
आ
हा बरं आहे का तुमचं?
काय म्हणल्या?
हा, तेच का आणायला गेली हो सामान काय की.
काय
बरे आहो की मग तुम्ही?
काय म्हणल्या की काय कळना झालंय बघा.
अहो बरे आहो का म्हणलं, बरे आहो का? काय बाई, ह्या येडपट बाईला कळणार झाली मी काय म्हणाले.
अहो काय म्हणताय?
ती काहीतरी म्हणत होती का माझ्या सकाळी शालू?
काय म्हणते काय माहित बाई ही बाई.
हा ताई, बरं आहे का? बरं आहे ना?
हा बरं आहे बघा, बरं आहे बरं आहे.
हा हा, अहो तेच विचारत होतो मी, बरं आहो का म्हणून.
हा हा बरं आहे बरं आहे.
हा, तुमच्या भाषात तुम्ही बरं आहे का म्हणते, आम्ही बरे आहो काय म्हणते.
हा
हा, आमची नांदेडची भाषा होय हो ते.
होय का? बरं बरं बरं.
हा, आता येऊन 2 दिवस झालं तुमचं थोडं थोडं बोलायला शिकला माय. जवळ जाऊ दे तिकडे तसलं बोलून. हा, आई नाही ते शालू गेली. हा हा, मी बाई दोघं आल्या. हा, शालूचे सासरे बी आले. हा, ते गेल्या तिकडे डीमार्टलाच गेल्या आता. हा, बसा की, उभाच राहिल्या माझ्या सारखं सारखं, बसा की खाली, काय झालं?
माय मावशी, तुम्ही एवढे दागिने घालून येता की येता आणि गावाला ट्रेन मध्ये पण घालून येता की?
होय होय, दागिने का? हा, नाही, मी ट्रेनमध्ये दरवेळेस येताना घालूनच येते. हा हा, एवढे मी दागिने घालून येते.
माय तुम्हाला भीती नाही वाटत होय?
आम्ही ये ना माहिती असं. हा, मग नाही आई, नाही हो ताई, आमचं चांगलं घराणं आहे.
होय. माय आम्ही येताना असलं काय दागिने घालून येत नाही.
हा, आमच्या घरी नावं ठेवतात, एक मंगळसूत्र असं एक एक घालून आलं तर. हा, तरी पण मी बोरमाळ माझी काढून ठेवली. हा, बोरमाळ काढून ठेवली वरचं. हा, चोकर काढून ठेवली मी. हा, आता उगा घरात थांबून काढून ठेवली. ही माझं डेलीच असते माय. हा, नाही नाही, मी रोजच घालतो बघा. हा, आमचं चांगलं घराणं आहे हो, ते बरं वाटणार बाई. हा, जाऊ दे. हा हा, जावा जावा. हा हा, जाऊन या जाऊन या. हा, जाऊन या. पिंकीलाच फोन लावतो माझ्या, थोडंच बोललो माय, अजून थोडं सांगायचं राहिलं सोनचं. हॅलो पिंकी, अगं तुला थोडं सांगायचंच राहिलं की ग. हा, मध्येच ठेवून टाकलीस माय उगं वाजखानी. अगं तुला काय सांगू माहित आहे की? हा, अगं ते सुनाला मी सकाळी, अगं मी आल्यापासून की नाही ते टी शर्ट, ते पॅन्टी, हा ते पंजाबी कुर्ती असलंच घालायली बघ आता. हा, तिला साडी बिडी घालायला काय होते बरं? हा, साडी काय वृत्ती काय? हा, आई नाही हो आई, लई गरमी होऊ लागली हो आई, म्हणून म्हणलाय. हा, लई गरमी होऊ लागली हो आई, मला होईना साडी घालायला म्हणून म्हणलाई. हा हा, मी घालते की नाही साडी? हा, हा, मला गरमी होती की नाही सांग बरं तुझा आता पिंकी. हा, हा, माझा अंगाई लपंडाच आहे का? हा, तू सांग की आता मला. हा, तिला साडीच घालणार झाली बघ. त्याने येऊ दे.
आई आई ए आई, ऐक इकडी.
हा, ते पप्प्या येऊ दे, त्यानं लई तळून ठेवला तिला. हा, त्याने येऊ दे, मग त्याचं बघते मी.
आई ऐक की, फोन चालू ठेवते ना, आपल्या आपलंच बडबड करते. काही म्हणू नको वहिनीला, बरं वाटणार.
अगं म्हण ना ग, म्या कशाला म्हणू, मला काय करायचं आहे, जळून जाऊ दे.
हा, उगा 4 दिवस गेलीस राहायला तर उगा गप राहून ये.
मरणार ना मरणार मला राहू दे, म्हणणार म्या म्या कशाला म्हणू.
दादाला बरं वाटणार बघ, सांगायला मी तुला.
नाही ग, नका साडी बिडी घालली तर जरा बरं वाटते की नाही बरं? जरा शोभून दिसते की नाही बाईच्या जातीनं कसं साडी बिडी लेवून, हा चांगलं कुंकू कपाळ भरून लावलं, हा मंगळसूत्र घातलं, किती नाद बाई दिसती बरं.
अगं होय बरोबर आई, पण मुंबई पुण्याला तसेच राहतात लोक. होय तुझं बक्कळ चांगलं होय, पण लोक तसंच राहतात तिकडे.
घालते बाई ते चड्ड्या पॅन्टी, हाफ चड्ड्या घालते, काय कपडेच घालते बाई, कशाला घालतात ते पण उगाचच.
उगं राहून ये गप 4 दिवस.
हा, जाऊ दे तिकडे. हा हा हा, बरं बरं, आले होय ताई. हा, या या, बसा बसा. हा, चल मग पिंकी ठेवतो. अगं त्या शेजारच्या ताई आल्या. हा, अगं त्यांना मला थोडं बोलायचं आहे, ठेवतो.
अगं आई, पण शेजारच्यांना काही सांगू नको, दादा वरडते बघ.
हा, म्हणा ताई, ठेवतो. मोठं सांगतो शहाणपण मला.
उगं गप राह, 4 दिवसात निघून ये.
माझी लेख आहेस का तू, माझी लेख आहेस का मी तुझी लेख आहे, मलाच कळणार बाई.
काय म्हणू नको त्यांना, आपल्या घरातलं काही सांगू नको.
ठेवू.
बसा की ताई, बसा बसा. तुम्हाला एक विचारायचं होतं.
हा, विचारा ना ताई, काय म्हणताय?
आमची सालू चांगली राहते ना? अहो काय सांगू तुम्हाला, ते आमचं गाबरू, हा ते आमचा पप्या लग्न झाल्या झाल्या घेऊन आलाय बघा ह्या पुण्याला.
हा, चांगली राहते की.
हा आता कशी राहते, काय राहते, स्वभाव कसा आहे, चांगली राहते ना, भांडत बिंडत नाही ना कोणाला, म्हणून विचारायचं होतं हो ताई.
नाही नाही नाही, चांगली राहती, भांडत बिंडत काय नाही.
चांगली राहते ना? हा तुमच्या संग काही भांडत बिंडत नाही ना?
हा, चांगली आहे, चांगली आहे.
हा स्वभाव चांगला आहे ना?
हा, काय बोलत नाही.
हा तेवढं सांभाळून घेत जावं. हा ते माझा पप्पा काय दिवसभर कामात राहते, हा त्या कंपनीत राहते, ती गाबरी आमची घरीच राहते सून आमची.
हा.
हा जरा लक्ष ठेवत जा बरं की नाही. हा आम्ही उद्या जाणार, हा नांदेडला जाणार आम्ही.
हा हा, लक्ष ठेवत्या. हा हा, उद्या चालता का?
हा तेवढं लक्ष ठेवा बरं की.
हा हा.
हा होय, पण दुसरं काय नाही ना, चांगली आहे ना?
आई. आई, तुमची सून दुसरं नाही तिसरं नाही, व्हिडिओ काढती.
असं करायला मग व्हिडिओ काढायली आता कशी वाट करू मग?
हा, इंस्टाग्रामवर युट्यूबवर व्हिडिओ टाकती तुमची सून. हा, तुम्ही तर लय असं सुगरण बाईनी बोलायल्या माय, आणि तुमची सून तर बघा कशी नखरे करते इकडं.
आता हे ऐकण्याच्या आधी तर मला अटॅक येणार गेला की माय. थांब आता तिचं बघतो. हा तिचे टंगडेच मोडतो, थांबा आता.
हा, आणि तुम्ही तर आता मोठे मालकीन बोले आणि बोलायल्या माय.
नाही नाही तुमचं नाव सांगतो, तुमचं नाव कशाला सांगू. हा आता तिने येऊ द्या. हा आता ते पप्प्या येऊ दे, आता नाही नाव बंद करू दे ना, तर मग माझं नाव बदलून ठेव.
हा, बघा तुमच्या लोकाला जरा.
हा नाक कापायला ठेवली काय तिने आमचा, आता नाकच कापायला ठेवली, आता तिने दुसरं काय ठेवली नाही. हा व्हिडिओ काढते काय व्हिडिओ? हा तिचा व्हिडिओ बंद करणार तर माझं नाव बदलून ठेवा. हा थांब आता त्या येऊ दे, त्याच्या थोबाड जर फोडून जर उलट करून पुन्हा गेलो तर माझं नाव बदलून ठेवणार नाही. हा मला बी म्हणतात गावची शांता. हा उगाच नाही गावात राहिलो. हा अख्खं आयुष्य गेलं माझ्या गावामध्ये.